दाक्षिणात्य अभिनेता अल्लू अर्जुन याची कारागृहातून सुटका करण्यात आली आहे. चेंगराचेंगरी प्रकरणी अल्लू अर्जुनला न्यायालयानं चौदा दिवसांची कोठडी सुनावली होती. मात्र तेलंगणा हायकोर्टानं पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर त्याला अंतरिम जामीन मंजूर केला. अल्लू अर्जुनच्या पुष्पा टू चित्रपटाच्या प्रीमियरच्या दिवशी चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. त्यामुळे अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली. मात्र मृत महिलेच्या पतीनं माध्यमांशी बोलताना अल्लू अर्जुनच्या विरोधातील सर्व तक्रारी मागे घेण्यास तयार असल्याचं म्हटलंय. अभिनेता विजय देवरकोंडा यानं अभिनेता अल्लू अर्जुनची भेट घेतली आहे. पुष्पा दोनच्या प्रीमियर दरम्यान झालेल्या मृत्यू प्रकरणी अल्लू अर्जुनला अटक केली होती. सकाळीच त्याची सुटका करण्यात आली आहे. त्यामुळे हैदराबादमधील जुबली हिल्स येथील निवासस्थानी विजय देवरकोंडानं अल्लू अर्जुनची भेट घेतली आहे. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाचं बांधकाम सुरू झालंय. या बांधकामाचा दर्जा पूर्वीप्रमाणेच राहावा यासाठी खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी नाट्यगृहाला भेट देऊन कामाची पाहणी केली आहे. यावेळी कामाची गुणवत्ता उत्तम असायला हवी अशी सूचना सूचना त्यांनी ठेकेदारांना दिलेली आहे. यवतमाळमधील विवेकानंद विद्यालयात डिजिटल युगातील पत्राचं महत्त्व या विषयावर स्पर्धा घेण्यात आली आहे. मुलांना डाकघराची संकल्पना स्पष्ट व्हावी यासाठी ही स्पर्धा घेतली गेली. यावेळी शाळेमध्ये सामूहिक पत्रलेखन उपक्रम राबवण्यात आला. बदलापुरातील कात्रा भागात हायमास्ट दिवा कोसळून महिना उलटलाय, मात्र तरीही पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे भागात अपघाताच्या घटना वाढल्यात. यासाठी या ठिकाणी हायमास्ट दिवा बसवण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. बांगलामुक्ती लढ्यातील भारतीय सेनेच्या विजयाप्रित्यर्थी कराडमध्ये विजय दिवस समारोह साजरा करण्यात आला. यामध्ये आजपासून तीन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी भारतीय सैन्य दलातील शस्त्रास्त्राचे शस्त्रांचे प्रदर्शन मुख्य आकर्षण ठरणार आहे. धुळ्यात सिकलसेल जनजागृती सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. जनजागृती सप्ताहानिमित्त रॅलीही काढण्यात आली आहे. यावेळी सिकलसेल आजाराबाबत नागरिकांचं प्रबोधन करण्यात आलंय. तर सतरा डिसेंबरपर्यंत सिकलसेल सप्ताह राबवण्यात येणार आहे. माझगाव डॉकला दीडशे अडीचशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं पंधरा डिसेंबरला माझगाव डॉक लिमिटेड चॅलेंज रनचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे दक्षिण मुंबई परिसरातील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. तसंच स्पर्धकांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करण्याचंही आवाहन केलं गेलंय. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार आयडी बनवण्याचं काम सुरू आहे. मात्र अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांना मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे अपार आयडीसाठी मोठी कसरत करावी लागतीये. अद्यापही पन्नास टक्के विद्यार्थ्यांचा अपार आयडी तयार करणं बाकी आहे. यवतमाळमधील पांढरकवडा वनपरिक्षेत्रात अवैधरित्या खैर वृक्षतोड करणाऱ्या सहा तस्करांना रंगेहात पकडण्यात आलंय. या कारवाईत तीन वाहनं जप्त करण्यात आली आहेत. त्याचबरोबर पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त केला गेला आहे. सांगलीतील मिरजेमध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ कॉल करून ब्लॅकमेल करत सदतीस लाख रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका दाम्पत्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखाचं अपहरण करून तासाभरात सोडून देण्यात आल्याची घटना घडली आहे. गौरव कोटगिरे बाफना गॅरेजमध्ये गाडीची दुरुस्ती करत होते. यावेळी पाच ते सहा जणांनी चाकूचा धाक दाखवून त्यांचं अपहरण केलं. अपहरणकर्त्यांनी धमकी देऊन त्यांना पुन्हा सोडून दिलं. सांगलीच्या तासगावमध्ये वायफळेजवळील खून प्रकरणी मुख्य सूत्रधाराला पोलिसांनी अटक केली आहे. जुन्या कौटुंबिक भांडणामधून फाळके कुटुंबानं सहा जणांवर तलवारीसह बॅटनं हल्ला केला. यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झालाय. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या चोवीस तासात आरोपीला अटक केली आहे. पालघरमधील पास्ताजवळील पेट्रोल पंपावर तुफान हाणामारी झाली आहे. सीएनजी भरल्यानंतर बराच काळ गाडी चालू होत नसल्यानं हा वाद झाला. त्याचं रूपांतर हाणामारीत झालंय. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी गाडीतील तिघांना बेदम मारहाण केली आहे. जळगाव शहरातील काली कालिंका माता मंदिराजवळ खड्ड्यात पडलेल्या गायीला अग्निशमन दलानं सुखरूप बाहेर काढलंय. नवीन इमारतीच्या बांधकामासाठी इथं खड्डा तयार केला होता. क्रेनच्या सहाय्यानं अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी गायीला बाहेर काढलं. एमपीएससीच्या मुख्य परीक्षेचा निकाल एक वर्षापासून रखडला. एमपीएससीची परीक्षा मुख्य परीक्षा ही अठ्ठावीस जानेवारीला पार पडली. मात्र अद्याप या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयात डासांनी विळखा घातलाय. त्यामुळे अनेक सुरक्षा रक्षकांना डेंग्यू आणि मलेरियाची लागण झाली आहे. यासाठी महापालिकेच्या कीटकनाशक विभागाकडून मुख्यालयामध्ये फवारणी करण्यात येते. भंडाऱ्यातील पालगावात एका शेतकऱ्यानं शेतातून एका कन्स्ट्रक्शन कंपनीला पाचशे ब्रास मुरुम उत्खनन करण्याची परवानगी दिली. मात्र या कंत्राटदारानं पाचशे पेक्षा पाचशे ब्रासपेक्षा अधिक उत्खनन केलंय. त्यामुळे या प्रकरणी महसूल प्रशासन कारवाई करणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. भंडाऱ्यात धान खरेदी केंद्रावरील धान खरेदी रखडली आहे. बारदाण्याअभावी गेल्या पंधरा दिवसांपासून धान खरेदी केंद्रावर धान पडून असल्याची माहिती शेतकरी देत आहेत. अवकाळी पावसामुळे धान खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकर धान खरेदी सुरू करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. वाशिम जिल्ह्यात रब्बी हंगाम रब्बीत ज्वारीचा पेरा घटला. यंदा एक लाख सहा हजार चारशे अडतीस हेक्टरवर रब्बीची पेरणी झाली आहे. त्यातल्या केवळ चारशे एकोणऐंशी हेक्टरवर ज्वारीची पेरणी झाली आहे. बाजारात ज्वारीला दर कमी मिळत असल्यानं शेतकरी इतर पिकांकडे वळले आहेत. भंडाऱ्यातील राण रावणवाडी पर्यटन स्थळावर पर्यटकांनी गर्दी केली आहे. या पर्यटन स्थळावरील तलावात बोटिंग करण्यासाठी पर्यटक गर्दी करतायत. सध्याचं राज्यातलं वातावरण मनमोहक असल्यानं पर्यटन स्थळांवर पर्यटक गर्दी करतायत. पंढरपूरच्या गोपाळपुरामध्ये स्वेरी महाविद्यालयात पाचवी टेक्नो सोसायटल आंतरराष्ट्रीय परिषद पार पडली. अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा वापर समाजासाठी करता यावा यासाठी ही परिषद घेण्यात आली आहे. या परिषदेत पाच देशातील संशोधकांसह भारतातील पाचशे संशोधक सहभागी झाले. उत्तर भारतात थंडीच्या लाटेचा राज्यातही परिणाम जाणवतोय. राज्यात थंडीचा जोर पुन्हा वाढलाय. जळगावात आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पुण्यात बारा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इथपर्यंत तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईतील अनेक भागात धुक्याची चादर पसरल्याचं पाहायला मिळतंय. तसंच या गुलाबी थंडीमुळे संपूर्ण शहर धुक्यांच्या पातळ थरानं व्यापलंय. त्यामुळे सर्व ठिकाणी नयनरम्य वातावरण झालंय.
Zee चोवीस तास.